बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्यावर नाशिकरोड पोलिसांनी कारवाई केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिकरोड पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार समाधान वाजे आणि अजय देशमुख यांना मिळालेल्या माहितीनुसार सिन्नर फाटा एकलहरा रोड मार्केट यार्डच्या बाजूला पत्र्याच्या शेडमध्ये देवेंद्र गोविंद शिरसाट याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता प्लॅस्टिकच्या सफेद गोणीमध्ये वेगवेगळ्या रंगाचे 97 नायलॉन मांजाचे गट्टू मिळून आल्यामुळे त्याला ताब्यात घेत नाशिकरोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास नाशिकरोड पोलीस ठाण्याचे पोलीस करताय. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, विश्वजित जगताप, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रवीण सोनवणे, संदीप पवार, पोलीस हवालदार विजय टेमगर, विष्णू गोसावी, पोलीस शिपाई नाना पानसरे, अर्जुन देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, रोहित शिंदे, सागर आडणे, गोकुळ कासार, अरुण गाडेकर, संतोष पिंपळ, योगेश रानडे आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.